नोकरी करणारे असतील किंवा शिक्षण घेणारे असतील, मुलं असतील किंवा मुली असतील, माणसं असतील किंवा स्त्री असतील, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आरक्षणासाठी जे आस लावून बसलेत त्याच्यातले काही लोक फास लावून घेतायत आणि काही लोकांच्या नरड्यात घास सुद्धा जात नाही, लक्षात ठेवा. दुसरा आठवडा सुरू झाला हिवाळी अधिवेशनाचा. सरकारने का मराठा आरक्षणाचा प्रश्न हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये चर्चेला घेतला नाही? मराठे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मोर्चे काढून, उपोषण करून, सभा घेऊन अत्यंत ताकदीनं लढा देत आहेत. मराठ्यांचा आवाज नागपूर मार्गे मुंबईपर्यंत जात नाही का? महाराष्ट्रामध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न सुद्धा गंभीर आहे. दुसरा आठवडा अधिवेशनाचा आजचा मंगळवार सुद्धा संपला का? आज सुद्धा धनगर आरक्षणावर नागपूरच्या अधिवेशनामध्ये चर्चा झालेली नाही. महाराष्ट्राचे राज्याचे मंत्री मात्र मराठा विरुद्ध धनगर, धनगर विरुद्ध मराठा एवढंच नाही, थांबा, मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावतायत. काही वाचाळवीर महाराष्ट्रभर फिरतायत आणि काही वाटेल ती एकमेकांविषयी गरळ ओकण्याचं काम करतायत. त्यांना सुद्धा जाणकार लोकांनी जरा सद्बुद्धीचे डोस पाजा, कारण महाराष्ट्रामध्ये सामाजिक वातावरण बिघडू द्यायचं नाही. पण सरकार का वेळ काढूपणा करताय आरक्षणाच्या प्रश्नावर? सरकार आरक्षण देणार आहे का नाही? सत्तेतून पाय उतार होणार आहे का? सरकारला इच्छाशक्तीच नाही आरक्षण द्यायची. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, काय चाललंय तुमच्या मनात? तुमच्यात संवेदना आहेत का नाही? हाच प्रश्न महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये असा खतखततोय, डोकं गरगरतय, भिरभिरतय. कारण ही सगळी नेते जे आहेत, आमदार आणि मंत्री म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलेले, हे सगळे लोक सत्तेत आणि विरोधातले सुद्धा डोक्यात बसलेत राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या. प्रश्न मार्गी लावा म्हणजे आम्हाला सुखात, आनंदात आणि अत्यंत उत्साहात जगता येईल गुन्ह्या गोविंदांनी.
पण मान्य मुख्यमंत्र्यांना वेळ नाही का आरक्षणावर चर्चा करायला? मान्य उपमुख्यमंत्र्यांना आरक्षण हे मिळू द्यायचं नाही का समाजाला? काय चाललंय मनामध्ये? वेदना लक्षात येत नाहीत का? नोकरी करणारे असतील किंवा शिक्षण घेणारे असतील, मुलं असतील किंवा मुली असतील, माणसं असतील किंवा स्त्री असतील, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आरक्षणासाठी जे आस लावून बसलेत त्याच्यातले काही लोक फास लावून घेतायत आणि काही लोकांच्या नरड्यात घास सुद्धा जात नाही, लक्षात ठेवा. ज्या दिवशी सगळे चिडतील ना महाराष्ट्रातले, वेळ पडली तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा पाठिंबा आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न असो, धनगर आरक्षणाचा प्रश्न, कुठलाही असू द्या विषय, आता एकतर द्या नाहीतर जा. गंभीर विषय आणि याच विषयावर चर्चा करायची आपल्याला. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर Santosh Shinde ऑफिशियल या आपल्या समाज माध्यमांवर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि इथलं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण आपल्याला कनेक्ट राहायचंय. नागपूरमध्ये महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. सरकार घाबरलंय, सरकार बिथरलंय, आमदारांना तर गावबंदी केले, पुढाऱ्यांची गावबंदी झाली, मंत्र्यांना तर फिरकू द्यायला तयार नाहीत. हे जे घाबरणारी जनता आहे ना, गँग, ही मग दुसऱ्या नेत्यांच्या एकमेकांवर काय, कुणी चप्पल फेकतंय, कुणी म्हणजे लाज काढतंय, कुणी अवकात काढतंय, कुणी म्हातारपण काढतंय, कुणी या सगळ्या गोष्टीचा तमाशा बघतंय. आणि काही सरकारमधले मंत्री सुपाऱ्या घेऊन घेऊन स्वतःचे गुन्हे माग ईडी कडून वापस घेण्यासाठी महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी आणि ओबीसी विरुद्ध मराठावाद लावण्याची सुपारी घेऊन सभा झोडतायत. हे सगळे लोक खोटारडे आहेत, लक्षात ठेवा. गावगाड्यातला सगळा मराठा बहुजन समाज हा एकच आहे आणि एकत्रच राहतो. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे उगाच नाहीत म्हणत. जेवढे जेवढे मोठे आणि महान नेते होऊन गेले सगळ्यांनी सोबत घेऊन काम केलंय. हे आताचे तीनपट काही विनाकारण सामाजिक आणि धार्मिक विद्वेष पसरवून स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी आणि मी किती इतरांपेक्षा शहाणा आहे आणि मी किती समाजाचा नेता आहे, पुरस्कर्ता आहे हे दाखवण्याच्या भाबड्या त्या ठिकाणी कल्पनेत समाजाचा सत्यानाश करतायत.
मायबाप सरकारला हात जोडून विनंती आहे, आमचं काय चुकलं असेल तर पदरात घ्या, पण आरक्षणासाठी जे लढतायत, वर्षानुवर्ष लढतायत, चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ वर्ष लढतायत, फाशी घेतायत, आंदोलन करतायत, पाण्यात उड्या मारतायत, विष पितायत, पण आरक्षण मिळावं म्हणून स्वतःच्या पोराला तरी, बरं स्वतःच्या नाही मिळालं तरी दुसऱ्याच्या पोराला तरी समाजाच्या प्रत्येक घटकाचं समाधान आणि सुख लक्षात घेता हे स्वतः धाराती म्हणजे प्राण देतायत, धारातीर्थी पडतायत आणि सरकारला त्याचं गांभीर्य नाही. वाटलं होतं पहिल्या आठवड्यात मराठा आरक्षणावर, धनगर आरक्षणावर किंवा आरक्षण ह्या विषयावर चर्चा होईल, नाही झाली. दुसऱ्या आठवड्यातला दुसरा दिवस मंगळवार सुद्धा संपत आला. सरकार वेळ काढूपणा का करतंय, गप्प का बसलंय? सरकारला आरक्षण द्यायचंय का नाही? सरकारला मराठ्यांना फसवायचंय का? का सरकार, शिंदे सरकार, लक्षात घ्या मी काय बोलतोय, शंभर टक्के शिंदे सरकार मराठ्यांना परत रद्द होणारच आरक्षण देणार आहे असं वाटतंय. परत मराठ्यांना ईडब्ल्यू एस मधूनच आरक्षण मिळणार असं कळतंय. आणि परत कोर्टामध्ये आरक्षणाच्या विरोधात जाऊन काही समाजकंटक परत मराठ्यांच्या हक्काचा घास हिरावून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आरक्षण मिळू न द्यायचं याचा परफेक्ट कार्यक्रम पूर्वीही आम्ही तिरोडकर नावाच्या एका आरक्षण विरोधी विकृतीने हे केला होता, जो शेंडी जानवेचं प्रतिनिधित्व करतो आणि तो सतत आरक्षणाच्या विरोधात लिहितो, बोलतो किंवा न्यायालयात जातो, परत गेला तर सांगू शकत नाही. आता तो डुचका आणलाय, तोही ती सुपारी वाजवतोय. तो कर्मानी नसला तर विचारांनी तो शंभर टक्के सनातनीच आहे. आरक्षण मिळू न द्यायची ह्या लोकांनी सुपारी घेतलेली. पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावगाड्यामध्ये जो आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांच्या निमित्ताने प्रत्येक समाज घटक हा जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. मराठा आरक्षणाला कुणाचाही विरोध नाही, कुणाचाही विरोध असायचा काही संबंध नाही. सरकारची जबाबदारी आहे संवैधानिक पद्धतीने घटनेच्या चौकटीमध्ये अधीन राहून नुकसान न होता आरक्षण दिलं गेलं पाहिजे. मग ते कशाही पद्धतीने द्या, वेळ पडली तर केंद्राला सांगा, सगळीकडे तुमचं आहे. आता तुम्हाला फक्त आरक्षण द्यायचंय, पण आरक्षण मिळू न द्यायचं. अरे थकले ते जरांगे पाटील भाषण करू करू, सभा ठोकू ठोकू, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, आता चौथ्यांदा फिरतायत.
शरीर सुद्धा साथ देत नाही, तरुण वयात सुद्धा अशक्तपणा, फक्त तुमच्यासाठी रक्ताचं पाणी करून फिरताय, त्यांचंही कुणी ऐकायला तयार नाही असं वाटतंय. पण अल्टिमेटम दिलाय तोपर्यंत थांबायला लागेल. चोवीस डिसेंबर अंतिम आहे. पण आरक्षणावर चर्चा का होत नाही नागपूरमध्ये? का रेशीम बागेतून आदेश आला आरक्षण प्रश्न सोडवायचा नाही? काय का गप्प आहेत मुख्यमंत्री महोदयांपासून सगळे राज्याचे प्रमुख कारभारी जे आरक्षणाबद्दल काहीच बोलत नाहीत? आरक्षण द्यायचं आहे की नाही? लोकांनी काय समजायचं? लोक तुमच्या गप्प बसण्याचा अर्थ काय काढतायत याचा महाराष्ट्राचे नेते कधी विचार करणार आहेत की नाही? आरक्षण जर नाही मिळालं कुणी गप्प बसेल किंवा काय भूमिका घेईल माहित नाही, पण आरक्षणासाठी संभाजी ब्रिगेड मात्र रस्त्यावर परत उतरून परत ह्या सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय शंभर टक्के राहणार नाही. आणि वाचाळवीरांनी कितीही सामाजिक विद्वेष पसरवला तरी तुम्ही आम्ही आपण सगळे मिळून जाती जातीमध्ये आणि धर्मामध्ये धर्मामध्ये सामाजिक सलोखा ठेवण्याचं आणि सामाजिक प्रबोधन करण्याचं काम करत राहू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.